मित्रांनो, किकली मैदानातील गट क्रमांक 5 सुटला आणि गट क्रमांक 5मध्ये होता तो म्हणजे शाकीरबाईचा राजा आणि त्याचा पायरा होता बाजी. तुम्ही बघू शकता, सुंदररित्या गाडी पळाली आणि त्या साईडला होता भारत. सुंदररित्या लढत झाली, परंतु निकाल घेतला आहे राजा आणि बाजीने. शाकीर ड्रायव्हरचं टॉपचं ड्रायव्हिंग तुम्ही बघू शकता. सुंदररित्या बाजीचा स्पीड आहे. टॉप लेवलमध्ये बाजी पलतो मित्रांनो. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय आणि आज पायरासुद्धा टॉपचा मिळून आला आहे. शाकीरबाईचा राजा आणि बाजी आणि शाकीर ड्रायव्हरचं टॉपचं ड्रायव्हिंग. तुमचं मत काय यांच्याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु मित्रांनो, शाकीरबाईचा राजा खूप दिवसापासून मैदानापासून वंचित होता, परंतु आता मैदानात येतोय. मागच्या मैदानातसुद्धा आला, सुंदररित्या पळाला आणि आजसुद्धा टॉप लेवलचा स्पीड लागून गटपास झाला आहे. आज राजा गुलालाचा मानकरी होणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. आपल्या सर्वांचा लाडका बक्याडॉनसुद्धा गटपास झाला आहे. पायरासुद्धा लाडू आहे, टॉपचा पायरा आहे आणि आज मैदानात आपल्याला टॉपमध्ये लढती बघायला मिळणार आणि मजा येणार आहे मैदान बघायला.